मध्यरात्रीच गायब व्हायची सून. एक दिवस सासूने पाठलाग केला आणि ते दृश्य पाहून हादरली. तर ही घटना आहे लखनौमधली. नुकतंच एक अजब प्रकरण समोर आलं आहे. त्या सासरी राहणाऱ्या भाडेकरूबरोबरच सुनेचे प्रेमसंबंध जुळले. जेव्हा महिलेच्या सासूला याबद्दल समजलं तेव्हा तिने सुनेच्या आईला याबाबत माहिती दिली. मात्र सुनेच्या आईने जे काही उत्तर दिलं ते ऐकून सगळेच थक्क झाले. सुनेच्या आईने तिच्या सासूलाच खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी दिली. हे प्रकरण उत्तर प्रदेशातील आग्रा येथील बिंदू कटारा चौकीतील परिसरातील आहे. सहा वर्षापूर्वी सदर परिसरात एका मुलीचा विवाह झाला होता. इतक्यात एक तरुण तिच्या सासऱ्या घरी भाड्याने खो खोली करून राहू लागला. आधी सून आणि भाडेकरू यांच्यात मैत्री होती. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. कधी झालं त्या दोघालाही कळलं नाही. लवकरच दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. आता सुनेचे आणि तिच्या सासरच्या घरात राहणाऱ्या भाडेकरू प्रियकराशी अनैतिक संबंध सुरू झाले होते. सुनेने आपल्या पाच वर्षाच्या निरागस मुलाला दुसऱ्या खोलीत बंद केल्याचा आरोप आहे आणि रात्री ती भाडेकरूच्या खोलीत गेली आणि रात्री सासूला जाग आली तेव्हा सून आपल्या खोलीत नसलेलं पाहून तिला धक्काच बसला. त्यांनी सुनेचा शोध सुरू केला. शोध घेत असताना सासू भाडेकरूच्या खोलीजवळ पोहोचली तेव्हा तिला थोडा संशय आला. सासूने दार उघडले असता तिला एकाच खोलीत भाडेकरू आणि तिची सून दिसली. हे दृश्य पाहून सासूच्या पायाखालची जमीन सरकली आणि सासूने सुनेची तक्रार तिच्या आईकडे केली. मात्र तिने त्याऐवजी सासूलाच खोट्या आरोप प्रका प्रकरणात अडकण्याची धमकी दिली. मात्र या संपूर्ण प्रकरणाचा तक्रार सासूने सदर पोलीस ठाण्यात केली आणि या संपूर्ण प्रकरणी पोलिसांनी आता सून आणि भाडेकरू आणि सासूच्या सुनेच्या आईविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.